नमस्कार मित्रांनो.
जाय जायला लागणार ना, पगार पाहिजे तर जायलाच लागणार.
पावसात कामाला जायला पाहिजे का भाव? अभी बोल रहे भर चुका है पानी, क्या ही कर सकते हैं. हे बघा, पूर्ण सायकल भरलेली आहे.
दोन तीन रजा झालेले आहे ना.
दोन तीन रजा झाल्यात का?
हा.
ठीक. हे बघा, पाणी भरलंय, परंतु यांनी काहीतरी उपाय काढलाय, पाणी बाहेर काढ.
नमस्कार मित्रांनो, मी Rohit Tamhankar तुमचं सर्वांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आजचा ब्लॉग थोडासा स्पेशल आहे. तुम्ही मागे बघू शकता, खूप जोरदार पाऊस आहे. वसईमध्ये आहोत आपण आता प्लॅटफॉर्म नंबर वन वरती. ऍक्च्युली आपल्याला ऑफिसला जायचं आहे, परंतु एवढा पाऊस आहे आणि एवढं पाणी भरलंय आणि ऑफिसवाल्या फ्रेंड्स लोकांनी एवढ्या शिव्या घातल्यात की बाबा येऊ नको, कारण लांब मीच राहतो. त्याच्यामुळे आपण आता मोठी होऊन चाललोय घरी. तर कसं आपल्याला पावसामधून जाता येईल ते पाहूया आपण. एकतर बोट नाही आपल्याकडे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता पावसाने पूर्ण धुमाकूळ घातलाय आणि पूर्ण ढग वगैरे भरून आलेत आणि जोरदार सकाळपासून पाऊस पडतोय. आमच्या एरियामध्ये देखील पाणी भरले, थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला मी. तरी पण वेस्टर्न रेल्वे वेस्टर्न रेल्वे कधीही थांबत नाही, नेहमी चालूच असते. पाऊस असू दे, ऊन असू दे, वारा असू दे, काहीही असू दे. आपण आता आपल्या एरियामध्ये आहोत आणि घरी चाललोय. आणि मी या रूटने आलो तिथून पाणी थोडंसं कमी आहे स्टेशनच्या बाजूला, परंतु जो दुसरा रूट होता तिथे खूप पाणी भरलंय. आणि आता मी इथून तुम्हाला दाखवतो, इथे देखील पुढे पाणी आहे, खूप पाणी भरलंय. आता पाण्यातून जायचं आपल्याला, बोट नाही आहे, परंतु आता आपल्याला पायाची बोट करावी लागणार आहे आणि घरी जायचं असेल तर मग पाण्यातून जावं लागणार आहे. हे बघा मित्रांनो, पूर्ण पाणी भरलंय आणि मला वाटतं तो मुलगा बघा, हम्म, जवळजवळ कमरेपर्यंत त्याच्या पाणी आहे आणि इथूनच आता आपल्याला घरी जायचं आहे आणि खूप पाऊस देखील आहे. पाऊस बघू शकता तुम्ही. तर आपल्यासोबत एक भाऊ भेटलाय. तुला कसं वाटतंय पावसामध्ये?
पावसामध्ये आता कामाला जायला लागतं, अजून काय.
पावसामध्ये भाऊ कामाला चाललाय. भाऊ आहे तो पावसामध्ये कामाला चाललाय. काय वाटतं तुला?
काय करणार ते पोरं बघा कसे धावत धावत येते, ते पूर्ण पाणी भरले, टेम्पो पूर्ण डुबून गेले.
हे बघा, पोरं मजा करतायत, पूर्ण टेम्पो डुबून गेलाय. आणि तुला काय वाटतं, पावसात कामाला जायला पाहिजे का?
जाय जायलाच लागणार ना, पगार पाहिजे तर जायलाच लागणार.
भावाला पगार पाहिजे म्हणून चाललाय, पण सावकाश जा. ओके, चला बाय.
हा.
कसं वाटतं तुला पाऊस कसा वाटतोय?
अच्छा.
अच्छा,
चला अच्छा.
हे बघा, हे लोक भिजतायत. हे थांब थांब, दोन मिनिटं थांब. हे लोक भिजतायत पावसामध्ये, यांना मजा येते. बऱ्याच वेळानंतर मुंबईमध्ये पाऊस पडतोय जोरदार. माझ्या मागे तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी आहे. तो कामावरती चाललाय आणि मला पण आता तिथून जायचंय. आपल्याला आता चालतच जावं लागणार आहे. अं, पाणी तर खूप भरलं आहे. बघू आता आपण कसे जातोय घरी. येताना तर आलो आपण जोशमध्ये, परंतु मित्रांनी दिलेल्या मोटिवेशनमुळे आपण आता घरी चाललोय. तर घरी सुद्धा आपल्याला भिजतच जावं लागणार आहे. येताना एवढं पाणी नव्हतं, पण आता मला वाटतं जास्तच पाणी झालंय. बघूया आता कसं आपण चाललोय घरी हळूहळू. हे बघा, पूर्ण पाऊस आहे. हे बघा, दुकानं पण पूर्ण भरले तिकडे. आपण वसईमध्ये आहोत. हो, काय वाटतं, कसं वाटतंय? आ अभी बोल रहे भर चुका है पानी, क्या ही कर सकते हैं. पूर्ण पाणी भरलंय, तुम्ही बघू शकता, पूर्ण फुल झालंय. बिचाऱ्यांच्या दुकानामध्ये पाणी गेलंय. गाडी जाईल का पाण्यामधून? नाही जाणार ना. बघा सायकल पण पूर्ण भरलेली आहे. आणि हा बघा याला मस्ती सुचते, छत्री दिली तरी पण हे बघा पूर्ण सायकल भरलेली आहे. आणि हे दादा येतात त्यांच्या पण पूर्ण मला वाटतं ढोपरापर्यंत पाणी आहे. आणि हा बघा याला पण मस्ती सुचते, छत्री दिली पिकअप डोक्यावरती घ्यायची तर हा मस्ती करतोय पावसामध्ये. लोक पावसामध्ये पण मस्त आनंद घेत आहेत, चांगलं आहे. समोर बघताय ते स्टेशन आहे पुढे आणि आपल्याला इकडे जायचंय. आता हे पूर्ण पार करून आपल्याला जायचंय. बघू आता किती पाणी आहे, आपण हळूहळू पुढे जाऊ. मित्रांनो एवढ्या पाण्यामधून पण रहदारी चालू आहे, मुंबई कधी थांबत नाही. आणि बघूया आता हे चालले ते बघा, बापरे पाणी किती आहे बघा. आणि आपल्याला इथूनच जायचंय पुढे, कसं जाणार आपण? सायकलवाल्यांची सायकल बुडले, बापरे बाप, कसं जाणार आपण? इथे थांबून पण जमणार नाही आपल्याला, जावं तर लागणारच. हा ट्रक आला, आता हा पूर्ण वेव देऊन जाईल आपल्याला. जशी की मजा येते ना वेवपूल मध्ये, आपण रिसॉर्टला वगैरे गेलो की वेवपूल मध्ये मजा येते ना, तशी आता वेवपूल देऊन जाणार आहे हा ट्रकवाला. वेवपूल मजा येते पावसामध्ये, थोडीशी एन्जॉयमेंट. तर मी त्या साईडला जातो, मला वाटतं त्या साईडला फुटपाथ आहे व्यवस्थित, तिकडून आपल्याला एवढं पाणी मिळणार नाही, आपण जाऊ शकतो कम्फर्टेबल. तर मी आता त्या साईडला जातोय, बघूया किती पाणी आहे इथे. अरे बापरे, हा पूर्ण भिजलोय, जवळजवळ ढोपरापर्यंत पाणी आहे. आणि आता आपण या साईडला आलोय, या साईडला फुटपाथला आलोय. ओके, इथून आता परत इथून तिथे फुटपाथ पर्यंत जायला परत पाणी होणार आहे. आणि इथे बसतो आपला वसईचा महाराजा, तो देखील पूर्ण भरलाय, पूर्ण पॅक आहे. आता आपण इथून परत एकदा तिकडे जाऊया, म्हणजे आपल्याला फुटपाथ भेटला की आपण कम्फर्टेबल जाऊ शकतो. तोपर्यंत तुम्ही गाडी बघा, गाडी पूर्ण पाण्याखाली, पूर्ण चाकं, म्हणजे एवढा तर पाऊस भर-, पडलेला आहे इथे खूप सारा. ते काका येते ते बघूया त्यांना किती पाणी होतंय, त्यानुसार मग आपण जाऊ. ठीक आहे, ढोपरापर्यंत पाणी आहे, आपण जाऊ शकतो. मित्रांनो पाहू शकता आपण पाण्यामधून पलीकडे चाललोय, ढोपरापर्यंत पाणी आहे. आणि आता आपल्याला फुटपाथ लागलाय, तो थोडासा वरती आलोय आणि आता व्यवस्थित आलेलो आहे. आता इथून आपण हळूहळू हळू आपल्या घरी जाऊया. काम वाम वगैरे असेल तर सोडून द्या मित्रांनो, आपल्या पहिला सेहतची काळजी घ्या आणि घरी जा. आजचा दिवस खूप पाऊस आहे इकडे, तर त्याच्यामुळे घरी गेलेलाच बरा. आणि thank you त्या मित्रांना ज्यांनी मला सांगितलं की बाबा तू पहिला घरी जा, कामावरती उद्या येऊ शकतो, पण आज घरी जा. खूप पाणी भरलंय सगळीकडे. सकाळी एवढं पाणी नव्हतं इथे, परंतु आज आत्ता बघतोय तर खूपच जास्त पाणी आहे. मागे तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी आहे.
चाललात कामावर चाललात?
हो,
हा, एवढ्या पाण्यातून कामावरती चाललाय?
बघूया, ट्रेन चालू असं जाऊया, नाही काय.
ट्रेन चालू आहेत पण पुढे पाणी भरले त्याचं काय?
तर बघूया काय ते. दोन तीन रजा झालेले आहे ना.
दोन तीन रजा झाल्यात का?
हा.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. सावकाश जा पण आणि लवकर या. ओके.
हो हो हो.
काय तोंड लपवते त्यांना ब्लॉग मध्ये यायचं नाहीये, पण यांच्या बिल्डिंग मध्ये देखील पाणी भरलंय पूर्ण. किधर जा रहे हो भाई?
ऑफिस जा रहा हूँ.
किधर है ऑफिस?
बस यही है, देखो बेसमेंट में पूरा डूब गया है.
ये देखो, हा आलाय ऑफिसला आणि याचं पूर्ण ऑफिस ऑलरेडी डुबलेलं आहे. तो जा ना अभी घर पे जा फिर.
देखते हैं, अभी जाऊंगा अभी.
अभी वो देखने वाला है ऑफिस के अंदर पानी गया कि नहीं, फिर घर पे जाएगा. ठीक है, चलो जाओ, आराम से जाओ. मित्रांनो, आपण होतो इकडे आणि इथून प्रवास करत करत आपण आता इथे आलोय आणि इथून परत पुढे जायचं आहे आपल्याला, परंतु पुढे थोडं पाणी कमी आहे. जी मोठी नदी होती ती पार केलेली आहे आपण आणि आता आपण जाऊया आपल्या घरी आणि शांतपणे मस्त गरम गरम भजी करूया आणि खाऊया. हे बघा, पाणी भरलंय, परंतु यांनी काहीतरी उपाय काढलाय पाणी बाहेर काढण्यासाठी. ना एवढं पाणी, त्या पाण्याचा पुरेपूर उपयोग करतोय गाडी धुण्यासाठी. बोलतो आता पाऊस पडलाय तर इथेच घरीच गाडी धुवून ठेवतो, कशाला तिकडे जायचं. पाऊस बघू शकता मित्रांनो, खूप जास्त पाऊस आहे आज, खूप म्हणजे खूपच जास्त. आणि सायकलवाले काका पण काय थांबत नाही, जोशमध्ये आहेत. तर फायनली मित्रांनो, आपण आलोय आता बिल्डिंगच्या बाजूला आणि इकडे पाणी नाही आहे आणि मला वाटतं खूप सारा पाऊस आहे मुंबईमध्ये. तुम्ही देखील काळजी घ्या, घरी राहा, पावसात बाहेर पडू नका. आणि हा व्लॉग मी आता इथे समाप्त करतोय. हा व्लॉग सर्वांना पाठवा आणि दाखवा कसं पाणी भरतं आणि कसं काय असतं ते इकडे मुंबईमध्ये. तर मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की पावसामध्ये कृपया बाहेर पडू नका, स्वतःची काळजी घ्या आणि घरीच राहा. ज्यांना ज्यांना वर्क फ्रॉम होम आहे त्यांनी वर्क फ्रॉम होम करा, परंतु काळजी घ्या. आलोय आपण आता बिल्डिंगमध्ये. सो जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आवर्जून शेअर करा आणि पावसाचा आनंद घ्या. चला बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. Thank you.